ही जी कारवाई आज झाली त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ही कारवाई तसं तर दुर्दैवीच म्हणता येईल, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ही कारवाई झालेली आहे, त्यामुळे त्याच्यावरती कुणालाच भाष्य करता येणार नाही. परंतु ह्या घटना घडत असताना, ही बांधकामं होत असताना सुरुवातीला जेव्हा नदीपात्रामध्ये कुठला तरी बांधकाम व्यावसायिकांनी भराव टाकत असताना कारवाई झाली असती तर आजची ही दुर्दैवी कारवाई टळली असती. पण त्यावेळेस महानगरपालिकेचं दुर्लक्ष म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. नदीपात्रामध्ये जेव्हा भराव पडला त्यावेळेस जर नोटीस फक्त दिल्या गेल्या असं मी ऐकलं, नोटीस दिल्या पण पुढची कारवाई झाली नाही, नुसताच भराव टाकला नाही तर त्याच्यावरती प्लॉटिंग झालं आणि ते प्लॉटिंग विकलं गेलं आणि नंतर हे बांधकामं झाली. म्हणजे ह्या प्रोसिजरला कमीत कमी 7 ते 8 वर्षाचा अवधी गेलेला आहे आणि कोर्ट न्यायालय प्रकरण गेले 2-2.5 वर्षातलं आहे.
बरोबर.
पण त्यापूर्वी जर महानगरपालिकेच्या वतीनं किंवा जेव्हा त्यांचे दस्त नोंदवले गेले तर त्यावेळेस ब्ल्यू लाईन नव्हती का? ब्ल्यू लाईन होतीच, परंतु दस्त नोंदवले गेले असताना सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्या लोकांना कळवलं गेलं नाही की इथे बांधकामं करता येणार नाही किंवा आर झोनचा हा प्लॉट आहे अशा प्रकारच्या जाहिराती संपूर्ण त्या एरियामध्ये लागल्या होत्या.
हो.
म्हणजे जाताना हायवेला त्या रस्त्याला लागलेल्या होत्या. तर ही निव्वळ फसवणूक त्या लोकांची झाली आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिकाची चूक आहे का? तर निश्चितपणे आहे की त्यांनी एवढे मोठे आपल्या आयुष्याची पुंजी लावत असताना त्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे, परंतु ते फसले गेलेत. म्हणजे खोटं आर झोन दाखवून त्यांना त्या ठिकाणी ते प्लॉट विकले गेले आणि नंतरसुद्धा खोट्या आशा दाखवून, आशा पल्लवीत ठेवून की तुमचे बांधकामांना अभय मिळेल अशा याच्यातनं त्यांना स्वप्न दाखवली गेली, त्यामुळे ते पुढं पुढे गेले. पहिलंच बांधकाम जर तोडलं असतं तर आज 36 बंगले तुटले नसते.
हो.
अगदी.
दुसरं म्हणजे लाईट दिली आपण, पाणी दिलं आपण, टॅक्स लावला आपण.
हो. हो. हे महत्वाचं.
सर्वसामान्य माणसाला वाटतं हे सगळं मिळालं म्हणजे माझं घर आज ना उद्या अधिकृत होईलच.
अधिकृत आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये दोष कोणाचा म्हणण्यापेक्षा ज्या सक्षम समित्या आहेत, ज्या कंट्रोलिंग जे आहेत क्षेत्र, त्यांनी कारवाई करणं सुरुवातीला अपेक्षित होतं.
न्यायालयाची वाट प्रशासन का पाहतं? न्यायालयाने सांगितल्यावरच प्रशासनाला जाग का येते? अशी अनधिकृत बांधकामं महापालिका स्वतःहून का काढत नाही?
त्याला एकच उत्तर आहे, न्यायालयाने आदेश दिले म्हणजे राजकीय लोकांचा हस्तक्षेप टळतो किंवा मग त्यांचा हस्तक्षेप असला तरी न्यायालयाकडे बोट दाखवता येतं. म्हणजे जसं रावळ साहेब म्हणाले की प्रशासनाची पहिली जबाबदारी आहे की त्यांनी ही कामं होऊन दिली नाही पाहिजेत.
म्हणजे त्यांना एक कारण मिळतं.
माझं पण तेच म्हणणं आहे की पहिली जबाबदारी जी येते ती त्या बांधकाम व्यावसायिकाची येते की त्यांना माहिती होतं की ही निळी रेषा आहे, या ठिकाणी आज ना उद्या ही बांधकामांना त्रास होऊ शकतो.
मग त्यांना वाटलं की आपण ते विकले की आपलंच काम सुटलं, आपण संपलो, आपल्याला पैसे मिळाले आपले की आपलं नाही काही जबाबदारी.
<laughs>
परंतु त्यांनी जी चूक केली पहिली, त्याच्यानंतर लोकांनी दुसरी चूक केली की त्याची पूर्ण तपासणी केलेली नाही आहे. त्यामुळे न्यायालयाला कधी न्यायालय स्वतःहून तुमच्याकडं नाही आलं, तुम्ही न्यायालयाकडे गेलात आणि न्यायालयाकडे गेल्यानंतर न्यायालय जे नियमातल्या तरतुदी आहे त्याच्याप्रमाणेच निकाल देणार आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे न्यायालयाचं काही त्याच्यामध्ये काहीच नाही.
ते कायदा जो काय आहे त्या.
हां, त्यांनी कायद्याचं काम केलेलं आहे आणि मग शेखर सिंग साहेबांनी कायद्याची अंमलबजावणी करणं त्यांचं काम आहे, ते प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे.
हो, बरोबर.
म्हणजे ह्याच्यात पुन्हा अडकलं कोण निरपराध म्हणून म्हणताना सर्वसामान्य जनता, ज्यांना ह्याचं ज्ञान आहे त्यांनी पूर्ण डोळेझाकपणे त्याच्यातनं मलिदा काढलेला आहे आणि अडकलेत ती जनता.
निष्पाप जी लोक आहेत,
आता विषय आहे की त्यांच्यासाठी काय करता येईल. मला तर वाटतं सुमोटो मान्य आयुक्तांनी फौजदारी दाखल करावी संबंधित त्या बांधकाम व्यावसायिकांवरती आणि त्यांना जाब विचारावा की तुम्ही कशासाठी ते डॉक्युमेंट्स केले, कशासाठी लोकांना या आर झोन सांगून तुम्ही प्लॉट विकले आणि महानगरपालिकेचे त्या काळातले बीट निरीक्षक ते कार्यकारी अभियंत्यांपर्यंत कोण कोण होतं, कोणावरती जबाबदारी निश्चित करता येईल, याच्यासाठी त्यांनी एक कमिटी स्थापन केली पाहिजे आणि जे जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, जेणेकरून पुन्हा शहरामध्ये आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळीकडे प्लॉटिंग चालू आहे, रेड झोन असू देत, नदी पात्र असू देत, मग तुम्ही आत्ताच थांबवलं नाही तर कालांतराने लोक विसरून जातात, कुदळवाड्याची कारवाई विसरून जातील, आता ही विसरून जातील, पुन्हा बांधकाम करताना लोकांना नवी स्वप्न पडतील आणि मग हे कधी थांबणार?
अधिकारी आहेत, हा हा संबंधित. बरोबर. करेक्ट. हो. करेक्ट.
म्हणजे बकाल शहर तर झालंच आहे, आपण स्मार्ट सिटी एकीकडे म्हणतो आणि एकीकडे या गोष्टी आपल्या शहरामध्ये घडतात, हे चुकीचं आहे.
हो.